ते मागे मिठाई घेतलेली होती. काका हलवाई पण परवा कुठल्या तरी कामाला आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की दादा, आम्हीच तुम्हाला दरवर्षी मिठाई देतो, कसली काय? मी विचारलं. म्हणले ह्या वेळेस घ्या. म्हणलं केवढ्याला देणार आहेस? म्हणले 175ला. मी म्हणलं काय? म्हणले हो 175ला. आणि नंतर त्यांनी गेल्या वेळेस दिलेलं होतं 255. मग मी नंतर त्यांच्या मुलाचा दुसऱ्या दिवशी फोन आला, दादा चिडू नका. म्हटलं काय झालं? दादा नाराज होऊ नका, वडिलांची चूक झाली. म्हटलं झालं काय? ते म्हणले राव तुम्ही त्यांना 175 म्हणला नाही, लगेच हो म्हणले, परंतु गेल्या वेळेसच 255 होते आणि आता तर सगळी महागाई म्हणजे काही का होईना वाढलेली आहे, साखरेचे दर वाढलेले आहेत आणि मिठाईला साखर तर लागते. आणि म्हणले अशी पंचायत झाली, परंतु आता काय करता? म्हणलं हे बघ, तुझ्या बापाने मला शब्द दिलाय, तू मला काही तसलं सांगू नको. पण इतकं काकुळतीला नाही दादा, आता तुम्हीच बघा बाबा, बाप शेवटी आहे. पण तो म्हणला ठीक आहे आता तुम्ही सांगाल तसं, पण माझं किमान नो प्रॉफिट नो लॉस दिलं तरी चालेल, माझं नुकसान होऊन देऊ नका. ते बघतो आता काय करायचं.